कृष्ण हरी. मी आज तुम्हाला दातातील पिवळेपणा कमी करण्यासाठी आणि दाताला पांढरा शुभ्रपणा येण्यासाठी एक पेस्ट सांगणार आहे. तर या ठिकाणी मी बारका चमचा घेतलेला आहे आणि बारका चमच्यानी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता जेवढी हळद घेतलेली आहे ना त्याच्या निम्म निम्म बारीक मीठ घ्यायचं आहे, नमक त्याच्या निम्म बारीक मीठ घ्यायचं आहे. थोडंसं घ्यायचं आहे, चिकार झालं. आणि त्याच्यामध्ये काय करायचं आहे, एक टूथपेस्ट आपल्याला बनवायची आहे. तर याच्यामध्ये काय करायचं आहे, तर खोबरेल तेल टाकायचं आहे. खोबरेल तेल, आता हे खोबरेल तेल मी टाकलेलं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स केल्यानंतर अशी टूथपेस्ट दोन दिवसातनं बनवायची आहे, रोज नाही, दोन दिवसातनं बनवायची आहे. आणि ही ब्रशवर घ्यायची टूथपेस्ट आणि ह्यानी दात घासायचे, दात पांढरे शुभ्र पांढरे तक निघतात आणि दातातील पिवळेपणा कमी होतो.